नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या बातमीचे स्पष्टीकरण करत आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण आले नवीन अपडेट समोर, तर शासन निर्णय निर्गमित. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचारी बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण बातमी. बातमीच्या संदर्भात शासनाकडून शासन निर्णय निर्गमित. या शासन निर्णयामध्ये चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून. ह्या व्हिडिओच्या द्वारे करूया स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंग विषयी कारवाई करण्याचे सक्षम अधिकारी घोषित करणे. या संदर्भामध्ये राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार GR शासकीय कर्तव्य पार पाडत असताना सरकारी कर्मचाऱ्यांकडून अवधानाने घडलेल्या गैरवर्तणूक अपराध अथवा गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 नुसार शिस्तभंगाची कारवाई केली जाते. अशा प्रकारची शिस्तभंगाची कारवाई करताना सक्षम प्राधिकरणाने निर्देशित करणे आवश्यक असल्याची बाब यामध्ये नमूद करण्यात आली आहे. सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेशिवाय आदेशित करण्यात आलेली विभागीय चौकशी तसेच देण्यात आलेली शिक्षा विधिग्राह्य ठरते व त्यामुळे अपराधी सिद्ध होऊनही संबंधित उपचारास देण्यात आलेली शिक्षाची अंमलबजावणी होत नाही. शिस्तभंग विषयक कारवाईच्या अनुषंगाने संविधानामध्ये नमूद केलेल्या नियमानुसार बडतर्फ व सेवेतून काढून टाकण्याची शिक्षा देण्याचे अधिकार हे संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा दुसऱ्या दुय्यम अधिकाऱ्यास नाही, अशी बाब नमूद करण्यात आली आहे. अन्य शिक्षांच्या बाबतीत नियुक्ती अधिकाऱ्यास दुय्यम असणाऱ्या अधिकाऱ्याकडे अधिकार सोपवता येतो, असेही नमूद करण्यात आले. सदर शासन निर्णयामध्ये नियुक्ती प्राधिकारी किरकोळ शिक्षा देण्यात सक्षम अधिकारी लोकसेवा आयोगाचा पत्रव्यवहार करताना अवलंबाच्या कार्यपद्धतीबाबत सूचना दिल्या आहेत. तसेच शिस्तभंग विषयक कारवाईचे प्रकरण हाताळताना सर्व सूचना विचारात घेणे आवश्यक असणार आहे. अन्यथा शिस्तभंग विषयक कारवाई करण्याच्या प्रकरणामध्ये त्रुटी राहून गेल्यास कारवाई ही निष्फळ ठरू शकते, अशी बाब नमूद करण्यात आली आहे. याकरता सदर शासन निर्णयामध्ये शिस्तभंग विषयक प्राधिकारी किंवा अधिकारी कोण राहील याचे आदेश तत्काळ निर्गमित करण्याचे व ते आदेश शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भाचा शासनविषयक कारवाईच्या अनुषंगाने सक्षम अधिकारी घोषित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. मी हा स्क्रॉल करतो आहे, तुम्ही आरामाने स्क्रॉल करून पहा. शिस्त आणि अपील यामध्ये कर्मचाऱ्यांना गैरवर्तणूक ठरवून त्यांना कामावरून कमी करण्यासाठी करावयाच्या कार्यपद्धतीच्या संदर्भातला हा शासन निर्णय असून हा आपण Active Education YouTube channel मार्फत स्पष्ट केला. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. धन्यवाद.